मित्रांनो, मागच्या काही दिवसापासून मराठा आरक्षणासाठी महाराष्ट्रात आंदोलन सुरू होतं. यामध्ये मनोज जरांगे पाटील हे काही मागण्या घेऊन आंदोलनासाठी बसले होते. त्यातील जवळजवळ सर्व मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत, पण काही मागण्यांसाठी 1 ते 2 महिन्यांची मुदत मागितली आहे. या मागण्या हैदराबाद आणि सातारा गॅझेटशी संबंधित आहेत. या सगळ्या चर्चेत हे जे दोन शब्द सतत कानावर पडतात, hyderabad gadget आणि satara gadget, ते नेमके आहेत काय, मराठा आरक्षणाशी त्यांचा कसा संबंध आहे, हे आज आपण अगदी सोप्या पद्धतीने समजावून घेऊया. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय digitalranshing. सगळ्यात आधी गॅझेट म्हणजे काय हे पाहूया. गॅझेट म्हणजे सरकारचं राजपत्र. याची सुरुवात ब्रिटिशांनी केली. भारतात सर्वप्रथम ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि नंतर ब्रिटिश सरकारने गॅझेट छापायला सुरुवात केली. 1816मध्ये मद्रास गॅझेट, 1820मध्ये बॉम्बे गॅझेट आणि त्यानंतर कोलकाता गॅझेट अशा गॅझेट्सने याची सुरुवात झाली. त्यावेळी बॉम्बे प्रेसिडेन्सीच्या अंतर्गत महाराष्ट्राचा मोठा भाग येत होता आणि इथं बॉम्बे गव्हर्नमेंट गॅझेट नावाचं राजपत्र छापलं जायचं. या गॅझेटमध्ये ब्रिटिश सरकारने केलेले कायदे, जमीनविषयीचे आदेश, गावनिहाय कर, लोकांच्या जातींच्या नोंदणी, जमीनदारांच्या माहिती अशा अनेक गोष्टी नोंदवल्या जायच्या. म्हणजे एखाद्या गावाची जमीन कुणाच्या नावे आहे, कोणत्या जातीच्या लोकांचा काय हक्क आहे, याचं अधिकृत कागदपत्र म्हणजे हे गॅझेट होतं. न्यायालयातही पुरावा म्हणून हे गॅझेट दाखवलं जायचं. नंतर निजामशाहीच्या हद्दीत असलेल्या मराठवाडा भागात hyderabad gadget छापलं जायचं. hyderabad gadget हा एक दस्तऐवज आहे जो निजामशाहीच्या काळात म्हणजे 1918 साली प्रकाशित झाला होता. त्या काळात मराठवाडा भाग निजामशाहीच्या अखत्यारीत होता. त्यावेळी लोकसंख्येची, जातीची, व्यवसायाची आणि सामाजिक परिस्थितीची नोंद या गॅझेटमध्ये करण्यात आली होती. आता इथं लक्ष देण्यासारखा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या गॅझेटमध्ये मराठा आणि कुणबी समाजांना एकाच गटात दाखवलंय. म्हणजे मराठा आणि कुणबी हे दोन वेगवेगळे समाज नसून एकच समाज असल्याचं स्पष्ट चित्र या गॅझेटमधून दिसतं. काही भागात तर मराठा कुणबी असा थेट उल्लेखही आहे. आता बघूयात satara gadget काय आहे. satara gadget हे सातारा जिल्ह्याशी संबंधित एक सरकारी राजपत्र आहे. त्या काळातील जमीन जुमल्यांचे व्यवहार, प्रशासनिक आदेश, कायदेशीर नोटीस यांची नोंद त्यात आहे. फक्त एवढंच नाही, या गॅझेटमध्ये गावनिहाय जाती आणि कुळांच्या नोंदी सुद्धा आहेत. त्यात अनेक ठिकाणी मराठा समाजाचा उल्लेख कुणबी म्हणून केलेला दिसतो. म्हणजे सातारा गॅझेटही मराठा आणि कुणबी यांना एकाच गटात दाखवतो. यामुळे सातारा गॅझेटचा उपयोग पश्चिम महाराष्ट्रात मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी होऊ शकतो. hyderabad gadget मुख्यत्वे मराठवाड्यात लागू होतं, तर satara gadget पश्चिम महाराष्ट्रासाठी उपयोगी ठरू शकतं. त्यामुळे जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारी या दोन गॅझेटचा सतत उल्लेख करत आहेत. सरकारनेही सातारा गॅझेटचा अभ्यास करून त्यावर लवकरच निर्णय घेण्याची तयारी दाखवली आहे.
आता इथे प्रश्न असा येतो, मराठा आरक्षणामध्ये या गोष्टींचं महत्त्व काय? तर आज महाराष्ट्रात कुणबी समाजाला OBC प्रवर्गातून आरक्षण मिळतं. जर हैदराबाद गॅझेटमधील नोंदींनुसार मराठा आणि कुणबी हे एकच असल्याचं सिद्ध झालं तर मराठा समाजालाही OBC आरक्षणाचा मार्ग खुला होतो. म्हणूनच मनोज जरांगे पाटील यांनी वारंवार हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करण्याची मागणी केली होती आणि अखेर सरकारने तो निर्णय घेतला आणि आता मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे hyderabad gadget हा मराठा समाजासाठी आरक्षणाचा एक कायदेशीर आणि ऐतिहासिक पुरावा ठरलाय. आता प्रश्न आहे की या दोन गॅझेटचं राजकीय आणि सामाजिक महत्त्व काय? पहिलं म्हणजे यामुळे मराठा समाजाला आरक्षणासाठी थेट कायदेशीर आधार मिळतो. दुसरं म्हणजे सरकारवर दबाव येतो की हे दस्तऐवज स्वीकारून त्यानुसार मराठा समाजाला OBCचं प्रमाणपत्र द्यावं. पण इथे एक मोठं आव्हानही आहे, OBC संघटनांचा विरोध. कारण OBC प्रवर्गात आधीच अनेक जाती आहेत आणि त्यांचं आरक्षण वाटप मर्यादित आहे. जर मराठा समाजालाही OBC मध्ये घेतलं तर OBC समाजाचा हिस्सा कमी होईल अशी त्यांची भीती आहे. त्यामुळे न्यायालयातही या निर्णयाला आव्हान मिळू शकतं. तरी देखील आंदोलनामुळे सरकारला hyderabad gadget लागू करावंच लागलं आणि satara gadgetवरही काम सुरू आहे. मित्रांनो, हे गॅझेट्स केवळ कागदपत्र नाहीत तर 100 वर्षांपूर्वीच्या समाज रचनेचा आरसा आहे. त्यातून दिसून येतं की मराठा आणि कुणबी हे वेगवेगळे नाहीत तर एकाच मुळाच्या फांद्या आहेत. त्यामुळेच मराठा समाजाला OBC आरक्षणाचा मार्ग खुला करण्यासाठी ही गॅझेट्स महत्त्वाची शस्त्र ठरतायत. शेवटी सांगायचं झालं तर hyderabad gadget आणि satara gadgets हे दोन्ही ऐतिहासिक सरकारी पुरावे आहेत आणि दोन्हींचा निष्कर्ष एकच आहे, तो म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहेत. याच आधारावर आज मराठा समाज आरक्षणासाठी लढतो आहे. सरकारनंही या गॅझेटचा स्वीकार करून मोठं पाऊल उचललंय, पण या निर्णयाला न्यायालयीन आधार मिळेल का? यावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.